पक्षाकडे आपण मागणी केलेली आहे की जिल्हाध्यक्षपद आपल्याला मिळावं. काय नेमकी मागणी केलेली आहे आणि काय स्थिती आहे जिल्ह्यात?
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या संख्येने शिवसैनिक नगरसेवक म्हणून आत जावे यासाठी काळाची गरज समजून वरिष्ठ सन्मान्य वरिष्ठांना, खासदार अनिल देसाई साहेबांना मी भेटावयास गेलो होतो की जिल्हा प्रमुखपद मला द्यावं, जेणेकरून पक्षाची बांधणी चांगल्या पद्धतीनं करून दाखवतो. शेकडो शिवसैनिक सामील होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना समाविष्ट करून घेतो. चांगल्या पद्धतीचा कार्यभार राबवून महानगरपालिकेत आपल्या पक्षाचा झेंडा, उद्धव साहेबांचा भगवा झेंडा कशा पद्धतीनं पुन्हा एकदा फडकवता येईल यातलं चांगलं ताकदीनं लक्ष घालतो. अशा बऱ्याचशाच घडामोडी सांगण्यासाठी गेलो होतो. याचा अर्थ असा नाही की जे जुने कोण पदाधिकारी आहेत त्यांना न्याय मिळू नये किंवा त्यांच्यावर अन्याय व्हावा, हा त्यामागचा उद्देश नाही. ज्या पद्धतीनं म्हणजे समजा मला जर 60 वय लागलं तर मला स्वतः लक्षात आलं पाहिजे की आपण आता माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना किंवा इतर शिवसैनिकांना मोठं केलं पाहिजे. ही भावना जाणून घेऊन वरिष्ठांनी देखील जिल्ह्याचं कार्यभार माझ्याकडे द्यावा, अतिशय उत्कृष्टरित्या काम करून शिवसेना घराघरात पोचवून महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीनं संख्याबळ वाढेल याकडं लक्ष देऊन मग ते प्रश्न कोणते असो, खेड्यापाड्यातले असो, शेतकऱ्यांचे असो, सर्व पक्षाला ह्या सर्व कामाला पक्षाचं बळ देऊन चांगल्या पद्धतीनं मांडणी करून दाखवतो अशी विनंती करण्यासाठी मी देसाई साहेबांच्याकडे गेलो होतो.